Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वरोरा मुसळधार पावसामुळे ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत. मुसळधार पावसाने तालुक्यातील अर्जुनी तुकुम, कोकेवाडा, मुधोली, चारगावकडे वाहतूक करणाऱ्या मुख्य रस्त्यावरील पुलाच्या वरून 5 फूट पाणी असल्यामुळे वरोरा शेगाव चिमूरकडे जाणारा मार्ग बंद झाला असून रस्ते बंद होऊन सकाळपासूनच वाहतूक ठप्प पडलेली आहे. पावसामुळे ग्रामीण भागातील अर्जुनी तुकुम, कोकेवाडा, मुधोली, चारगाव गावालगत असलेल्या नाल्याला मोठ्या प्रमाणात पूर आला असून नदीकाठावरील कापूस, सोयाबीन शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. परिसरात असलेले चारगाव धरण, निमढेला तलाव मोठ्या प्रमाणात ओव्हरफ्लो भरून पाणी वाहत असून नाल्याचे पाणी शेतशिवारात शिरले आहे. त्यामुळे वरोरा, चिमूर, शेगाव येथे जाणारे विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहे. परिसरात रस्ते बंद असून वाहतुकीचे मार्ग बंद आहेत. सकाळपासूनच ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. तालुक्यातील शेगाव परिसरातील ग्रामीण भागात जनावरांच्या गोठ्यात पाणी शिरले असून जनावरांच्या चाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ग्रामीण भागातील नागरिक, दवाखान्यात जाणारे, गावाकडे जाणारे आणि अनेक नागरिक या धडीवर अडकलेले होते. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ शेती पिकांचे नुकसान पंचनामे करून त्याची दखल घेण्याची मागणी जनतेकडून करण्यात येत आहे. वरोरा तालुक्याकडे जाणाऱ्या अर्जुनी तुकुम मुख्य रस्त्यावर असलेल्या पुलाची उंची मागील अनेक वर्षापासून जनतेकडून करण्यात येत असून याकडे लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केलेले आहे. त्यामुळे लवकरात लवकर प्रशासनाने दखल घेत पुलाची उंची वाढविण्याची मागणी जनतेकडून करण्यात येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.